जनतेच्या मनातील प्रश्नांना वाचा फोडणारी निर्भीड तोफ रामा पाटील. आते आमनच महाविकास आघाडीना सीट येणार पहा. लोकसभाले जसा यासले कांदा दखडात तसंच आते बी होणार शे. स्थानिक स्वराज्य संस्थांचा बिगुल वाजताच निवाणे गणातील इच्छुक उमेदवार रामा पाटील यांनी थेट गाव भेट दौरा करत जनतेत जाऊन जनतेच्या मनात घर करत आहेत. तर जनताच म्हणत आहे की रामा पाटील, तुम्ही उमेदवारी करा, आमचा पूर्ण पाठिंबा आपल्याला आहे. जनतेतून सूर उमटताना एकंदरीत दिसत आहे. बघूया लोकशाहीचे कार्यकारी संपादक अनिलजी पवार यांनी घेतलेल्या रामा पाटील यांची प्रखर भूमिका आणि गावभेट दौऱ्यानंतर जनतेच्या मनात काय आहे प्रतिक्रिया जाणून घेऊया साधलेला संवाद.
नमस्कार, आपण पाहतात lokshahi18News. आपल्यासोबत पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवार रामा पाटील, कळवणचे रामा पाटील आहेत. त्यांच्याशी आपण त्यांची मुलाखत या ठिकाणी लोकशाहीच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. रामा पाटील, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आपण इच्छुक म्हणून पंचायत समितीसाठी लढणार आहात. एकंदरीत बघता सर्वच राजकीय घडामोडींना वेग आला आहे. नुसतंच आरक्षण जाहीर होताच, बिगुल वाजताच राजकीय जे नेते तयारीला देखील लागलेले आहेत. आपलं काय नेमकं चालू आहे आता सध्या?
आता आपला मानूर गट, निवाणा गण आणि मानूर गटवर राखीव शे आणि खाल राखीव जनरल आणि निवाणा गण आपला जनरल. तरी निवाणा गणातून रामा पाटील इच्छुक शे उभं राहण्यासाठी. तरी सगळ्या शेतकरीचं, सगळी जनतानं सांगा, रामा पाटील तू राय, काहीतरी समस्या सोडशी आणि तू 24 तास मोकळा माणूस या जनतानी सेवा करासाठी. या कांदाले भाव, म्हणजे कांदाले भाव नाही, कुठला शेतीमालले भाव नाही, शेतकरी पुरा वैतागी जायचे, शेतकरी पूर्ण सल्फी जायचे. त्यामुळे शेतकरीचं म्हणणं आपला शेतकरी कोणीतरी माणूस ते गेला पाहिजे बा, कुठेतरी त्या चार ठिकाणी जाती, त्याचे सांगती, काहीतरी करती बा. आता या सरकारने फुकट आश्वासन, खोटं आश्वासन दिट्या, कर्जमाफी करू, हाई माफ करू, ते आता इलेक्ट्रिक बिलही राहणार ते माफ करू, सगळ्या निव्वळ चाटा मार्या. आवडा आवडा फसाडा कार्यक्रम कधीच पाया नाही.
नेमकी आपली भूमिका, कोणत्या पक्षाकडून आपण उमेदवारी करणार आहात?
आम्ही शरद पवार तुतारी, आमचे जवळजवळ पाच पक्ष एकत्र आहेत.
अच्छा, महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी, शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे, JP Gavit, Raj Thackeray, नंतर बिरसा मुंडा, आपले RPI, एवढे पाच सहा उमेदवार, गावित साहेब, आमचे सगळे उमेदवार म्हणजे पक्षावाले सगळे एकत्र आहेत आज. त्याच्यामुळे अगदी बहुमताने भगरे साहेबांची जशी खासदारकी झाली ना, तशी महाविकास आघाडीचा सगळे उमेदवार अगदी न सांगता निवडून येतील, एवढी जनता वैतागली आहे.
वरतं तर कोकणपट्टीमध्ये गेलो मी तर तिकडं तर मग विषयच नाही डायरेक्ट. हो, हे जनरल आमच्या ती इकडं इकडे बी काही विषय नाही, इकडे बी लोकांचं पक्क ठरलं आहे.
पण एकीकडे बघता जनशक्ती विरुद्ध धनशक्ती ही हा सामना आपल्याला करावा लागणार आहे.
हा मग हा मग लोकांचं काय ठरलं, आपलाच पैसा घे कांदा सगळा सेट घ्यात घे घ्या आणि कार्यक्रम बरोबर लावा. त्यामुळे बगरे साहेब टाइम होतं ना, पैसा घे घेत लोक बडलं बडलं घे घेत आणि बरोबर कार्यक्रम लावायचा. तसे आता हे होणार पैसा सगळा घे घेते लोक, पैसा घ्यावाबद्दल काही नाही, जेवढा येते तेवढा येऊ द्या वरून, त्याचं कुठे करायचे वरून येणार आता पैसा येऊ द्या घे घ्या, लोक सगळ्या घे घेणार शेत आणि काम बरोबर करणार शेत.
आपण आता सध्या मतदारसंघामध्ये फिरतायत, नागरिकांच्या, जनतेच्या, मतदारांच्या गाठी भेटी घेत आहेत, काय नेमकं मतदारांच्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत काय पोहोचतायत?
हो. मतदाराचं म्हणणं आता आमच्या निवाना गणात 20 ते 22 हजार मतदानचे गणवाला म्हणे पण एक बी माणूस म्हणत नाही याचं बाहेर वाट लाई रे भाऊ, कांद्याची वाट लाई, सगळा भाजीपाला फुकट होई घ्या, सोयाबीनले भाव नाही, कशालेच भाव नाही, नुसता आश्वासन येतात. शेतकरी पूर्ण वैतागी जायचे, त्यामुळे कर्जमाफीने काय आश्वासन येतात या भाऊ काय सांगितलं, इलेक्शन त्याचं लागलं का आमदारकीनं आम्ही सातबारा सगळ्याचा अहो तेव्हा भाऊ सांगे सगळ्याचा सातबारा कोरा करू म्हणे. अजून एक शब्द बी काढला नाही त्या दिवस तोंडात की बाबा 2 महिन्यात का वर्षात का 2 वर्षात सूट देस बा, आज एक शब्द स्वच्छ आवडत नाही.
या निवडणुकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, लाडकी बहीण असेल किंवा कांद्याचा वांदा असेल, हा फॅक्टर लागू पडणार का?
नाही, लाडकी बहीण नाही काही नाही. लाडकी बहीण आता आता पहिला आणि फक्त जेव्हा निवडलं होतं तो मास्तरनी बाईने बी पैसा, इन्स्पेक्टरी बाईने पैसा, आता त्या सगळ्या गळी यात आता 10% बी राहिले नाहीत लाडक्या बहिणी की कोण कोण किरकोळ राहायचे लाडक्या बहिणी आता, त्यामुळे लाडक्या बहिणीचं काही भेट नाही तर होई घ्या त्याचे, म्हणून त्याचा आमदारकी मिळेल नाही तर तरी बी त्याचा कार्यक्रम विचारणार होता, पण त्या लाडक्या बहिणीचा वाताला त्यावेळेस त्या अशी गंमत आहे ती. हो, आता नाही, आता लोक ठरी जायची, आता याच्या त्या सगळ्या उघड्या पडी या, आता काहीच होणार नाही अगदी.
जर जनतेने आपल्याला या निवडणुकीमध्ये भरभरून आशीर्वाद दिला तर या आगामी येत्या आगामी काळात 5 वर्षात आपण आपल्या समोर प्रमुख कोणकोणती कामे असणार आहे?
हा, भरपूर शेतकऱ्यांचे महत्वाचे, कर्जमाफी महत्वाची, शेतकऱ्यांचे जे महत्वाचे आहेत, जाता राजा म्हणजे शेतकरी. आज कुठल्या प्रकारच्या शेतकरीचं फार हाल झालेले, त्याच्यामुळे त्यांनी आता त्या विमावाला, पीक विमावाला दर साल 5 वर्ष पैसे विमा गाडी घेतात, 5 रुपयावर नाही कोणी अजून आज बी नाही. हा कळवत तालुका तो रुपयावाला नाही बा नाही लाशी
आज तुम्ही देखील स्वतः शेतकरी आहात. शेतकरी म्हणून शेतकरी राजा जो मतदार आहे तो तुमच्या भावना समजून घेणार का? आणि शेतकरी राजा आपल्यासारख्या एक सर्वसामान्य जनतेतल्या शेतकऱ्याला कौल देणार का? काय वाटतं आपल्याला?
100% साहेब, मी स्वतःच गंमत सांगत, 15 लाख रुपया सोनाटीन शेतीसाठी उचलेल शेत अजून 5 लाख बी होणार नाहीत. एवढी वाईट परिस्थिती शेतकरी. शेतकरी पहिल्यांदा रुपया राहील नाही अशी गंमत होईल अशी.
जनता म्हणते एकदा निवडून आल्यावर ते लोक फिरून बघत नाही. काय वाटतं?
नाही नाही नाही, तसं नाही होणार. त्यातले अजिबात फरक पडणार नाही. रामा पाटील मात्र अजिबात फरक पडणार नाही. 20 वर्षापासून जनतानी सेवा करणार नु. आता जरी मी पंचायत समिती मग गवली मी तरी जनता व्यतिरिक्त काहीच नाही. एकाच रामा पाटीलला वरच रास जनता राम राम कोणत्या बी रस्ता जाऊ द्या. आता देवळात जायला होती, देवळात येऊन निवाला म्हणजे प्रत्येक माणूस रामा पाटील राम राम, रामा पाटील राम राम. त्यामुळे अजिबात चिंता करा नाही आमना, एक बी चिट पडणार नाही आमना.
बंद करतो. रोल. हा पाटील साहेब, आपण बघता आहात गेल्या अनेक दिवसांपासून कळवण असेल, सुरगाणा असेल किंवा इतरही ठिकाणी परिसराचे जे काही रस्ते अक्षरशः खुळखुळा झाले आहेत. अपघातांचा मोठ्या प्रमाणावर अपघात वाढत आहेत. रस्त्यांअभावी अक्षरशः जे प्रवासी आहेत ते त्रस्त झालेले आहेत. काय वाटतं आपल्याला नेमकं?
साहेब, हे सरकार एक बाजूला अशा सांगत की आमना सरकार रस्ता कोणीच करत नाही बा. आणि पुरा नाशिक जिल्हा म्हणजे कळवण तालुका मात्र बाहेर खटाचे, दुकानाबाहेर खटाचे ते. त्यामुळे आपला मेन रोड पाहा, इकडे कळवणकडे वर जाता तो रोड पहा, आमना कडला रोड बगडूकडे जावाना रोड देवाना नाही म्हणजे तिकडे पाय तुम्ही बयान खटाचे तो निस्त्या मार्यात होत्या सर 5 वर्षे.
परंतु सरकारने तर मोठ्या प्रमाणात रस्त्यांना निधी दिला.
नाही, काय नाही, येच तुम्ही ते कथा काय काय सांगता येणार नाही. फक्त पतावडा सांगतात बा कागदवरचे आणि मोबाईलवरचे. नाही त्या बाकी अशा गटाचे तर आठून तर बघडू पाव जाऊ जाऊ शांती विषात माणूस.
कांद्याचा ट्रॅक्टर जर इथून आबोण्याला न्यायचा ठरला तर साधारणतः
फार अवघड हो. आपण यायला तुम्हाला तर वाईटशे त्या कस काय चालता होती त्या ड्रायव्हर त्यातलीच माहिती गुडगावाला खटाचे त्या आबोना रोडले तिकडे जाणं म्हणजे फार अवघडचे, डोक्याला भारी सोपशे. मी एकच दिवस गो साहेब ते काय मागून आले काहीतरी काम, हा ते मोबाईलला कामले तर ते म्हणे कुठे मार म्हणे सगळे अवघड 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 काम जायचे तिकडे. त्याला म्हणजे रस्ता अवघडची, कोणता रस्ता जाणार राहिली फार अवघडची हो.
नक्कीच आपण बघत आहात लोकशाही मराठी न्यूज आणि हे होते रामा पाटील, इच्छुक उमेदवार महाविकास आघाडीकडून उमेदवारी करणार आहेत. त्यांची मुलाखत आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. रामा पाटील, तुम्हाला पुढील वाटचालीस लोकशाहीच्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.